नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे सिंहगडच्या पायथ्याशी. मित्रांनो, आज आपल्याला सिंहगड पाहण्यासाठी जायचं आहे. तर मी पुण्याच्या दिशेने जात असल्यामुळे आपल्याला पुणे दरवाजा पार करत करत वरती जायचं आहे. तर मित्रांनो, हा प्रथम लागतो पुणे दरवाजा आणि याच्या वरच्या बाजूने पाहिलं तर आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता, खूप छान असा व्ह्यू दिसतोय मित्रांनो. आणि माझ्या मागच्या साईडला पाहिलं तर इकडं हा सेकंड दरवाजा दिसतोय आपल्याला. तर चला मित्रांनो, आपण वरती जाऊ. अजून तुम्हाला भरपूर असं काय दाखवायचे, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. आपण वरती आल्यावरती आपल्याला एक असं माहिती फलक इथं पाहायला दिसतंय. तर मित्रांनो, हे माहिती फलक पूर्णपणे किल्ल्याची माहिती यावरती दिलेली आहे. तर मित्रांनो, जाण्यासाठी पायऱ्या पण व्यवस्थित आहेत, त्यामुळे आपण इझीवरती किल्ल्यावरती जाऊ शकतो. आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर असे पर्यटक पण या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात. जे आजूबाजूचे पुण्यामधले पर्यटक आहेत ते पण आपल्याला इथं आलेले पाहायला दिसतात. हा आहे मित्रांनो सेकंड दरवाजा. मागच्या साईडचा व्ह्यू बघू शकता. मित्रांनो, थोडं समोर चालत आल्यावरती आपल्याला लास्ट हा तिसरा दरवाजा लागतो. तर मित्रांनो, पुण्याच्या दिशेने येत असेल तर आपल्याला तीन दरवाजे लागतात प्रामुख्याने. त्यातील हा शेवटचा दरवाजा आहे. आणि या दरवाजाच्या मागील व्ह्यू बघू शकता, अशा पद्धतीचे आहे. आणि मित्रांनो, किल्ल्याच्या वरच्या बाजूला पाहिलं, दरवाजाच्या वरच्या बाजूला पाहिलं तर अशा पद्धतीचा व्ह्यू आजूबाजूचा दिसतो.
समोरच चालत आल्यावरती आपल्याला तोफखाना म्हणून असं एक बोर्ड दिसतो. तर आपल्या उजव्या बाजूच्या दिशेने आपण गेलो असता आपल्याला हा समोर दिसणारी वास्तू म्हणजे ही आहे तोफखाना. तर मित्रांनो, समोरून पाहणारी ही वास्तू ही तोफखाना हे आतील बाजूस अशा पद्धतीचे आपल्याला पाहायला दिसते. तोफखाना ही वास्तू पाहून आल्यावरती आपणच समोर आलो की आपल्याला एक घोड्यांची पागा म्हणून एक बोर्ड दिसतो. तर मित्रांनो, आपण ते पाहण्यासाठी समोर आल्यावरती तुम्ही लेफ्ट साईडला वळाल्यावरती आपल्याला ही जागा पाहायला दिसते. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊन बघू कशा पद्धतीची आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता आतमध्ये पूर्वी इथं घोडे किंवा काहीतरी बांधायचं ठिकाण असू शकतं, म्हणून याला घोड्याची पागा म्हणून ओळखलं जाते.
पूर्वी या ठिकाणी घोडे बांधत असावीत म्हणून याला घोड्याची पागा म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, बाहेरील बाजूस व्ह्यू बघू शकता, अशा पद्धतीची बाहेरच्या बाजूने आपल्याला पाहायला दिसते. इथून समोर उतर आतमध्ये येण्यासाठी पायऱ्या पण आपल्याला देखील इथं पाहायला दिसतात.
तर मित्रांनो, आता आपण टिळक बंगला आणि राजाराम महाराज यांच्या समाधीकडे जाणार आहोत. थोडंसं पुढं आल्यावरती आपण लेफ्ट घेतल्यानंतर आपले सरळ पुढं चालत आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम टिळक बंगला पाहायला दिसतो. समोर आल्यावरती आपल्याला लोकमान्य टिळक यांचे स्मारक पाहायला दिसते आणि ह्याच ठिकाणाला टिळक निवासस्थान म्हणून देखील ओळखले जाते.
आता आपण राजाराम महाराज या समाधीकडे चाललेलो आहे. टिळकांच्या महालापासून असं आले, इथून वरती ह्या साईडला राजाराम महाराजांची समाधी, तिकडे जायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
समोर चालत आल्यावरती आपल्याला असे बोर्ड पाहायला दिसतात, राजाराम महाराजा समाधीकडे जाणारा रस्ता जे दाखवण्यात आलेले बोर्ड आपल्याला पाहायला दिसतात. आणि समोरच थोडं चालत आल्यावरती आपल्याला दोन रस्ते दिसतात. तर खालच्या साईडला जो रस्ता तो तिकडं आपल्याला राजाराम महाराजांची समाधी आणि त्यासोबत इथं बघू शकता फलक दिलेला आहे, याच्यावरती पूर्णपणे महाराजांच्या माहिती दिलेली आपल्याला पाहायला दिसते. तर चला मित्रांनो, आपण खालच्या दिशेने जाऊ जिकडे समाधी आहे त्या ठिकाणी. राजाराम महाराजांच्या समाधीकडे जात असताना मित्रांनो, समोर बघता तर किल्ल्यावरून आजूबाजूचा परिसर खूप असा छान असा दिसतो मित्रांनो. आजूबाजूचे असणारे जे डोंगर आणि शेजारीच असणारा डॅम देखील इथून पाहायला दिसतो. आणि समोर दिसते ही आहे राजाराम महाराजांची समाधी. चला ती समाधीपाशी मित्रांनो पोचल्यावरती आपल्याला असे पाण्याचं टाकं पाहायला दिसते आणि याच्या समोरील बाजूस आपल्याला अजून एक टाकं पाहायला दिसते. तर अशा पद्धतीने टाकमधलं पाणी पूर्णपणे खराब दिसते. आणि अजून एक हे समोरचं एक टाकं आहे आणि माझ्या मागच्या एक ह्या साईडला बघू शकता, इकडं राजाराम महाराजांची समाधी आपल्याला पाहायला दिसते. अशा प्रकारे समोर दिसणारी आहे राजाराम महाराजांची समाधी.
थोडंसं पुढं चालत आल्यावरती आपल्याला आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता आणि समोर दिसणारा हा आहे कलावंती बुरुज. तर ह्या बुरुजापाशी आपण जाऊन पोचू आता. तर मित्रांनो, ह्या बुरुजापाशी पोचलेलो आहे. तर इथं बघू शकता घोड्याची सफारी पण तुम्ही करू शकता आणि बरेच असे पर्यटक पण इथं बसलेले आपल्याला पाहायला दिसतात. तर समोर बघू शकता आजूबाजूचा व्ह्यू खूपच असा छान आहे. तर आपल्याकडं मित्रांनो माईक नाही, मी व्हॉइस ओव्हर करतोय. माझ्याकडं मोबाईल एवढा चांगला नाही, तरी पण मी व्हॉइस ओव्हर करून माझं ब्लॉगिंग चॅनलमध्ये चालू करायचा प्रयत्न करतोय. इथपर्यंत व्हिडिओ पाहिले तर मित्रांनो शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मराठी भावाला सपोर्ट करायला विसरू नका. आपण आता ब्लॉगिंग चालू केलेली आहे आणि त्यासोबत व्हॉइसवर मी करून हे व्हिडिओ पूर्ण एडिट करत आहे, कारण माझ्याकडं माईक वगैरे असलं काही दुसरं नाही आहे. त्यामुळं तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. समोर पुढं चालत आले असता आपल्याला इथं समोर पाहू शकता पाण्याचं टाकं पाहायला दिसते आणि हे टाक्याचा पाण्याचा वापर किल्ल्यावरती करत असावे. तर मित्रांनो, आता हे पाणी जरा स्वच्छ तर दिसतंय पण पूर्णपणे स्वच्छ नाही. तर ह्या टाकीच्या शेजारून एक रस्ता जातो, तो जातो कल्याण दरवाजाकडे. तर त्याच दिशेने आपल्याला जायचं आहे कल्याण दरवाजाकडे. कल्याण दरवाजा म्हणून असा बोर्ड पण आपल्याला इथं पाहायला दिसतोय. आणि या साईडला बघू शकता कल्याण दरवाजा वरच्या बाजूला अशा पद्धतीने आहे. जे कल्याण दरवाजाकडे जाणारा हा मार्ग थोडा खराब असल्यामुळे मित्रांनो इथं काम चालू आहे. समोर दिसते आपल्याला मित्रांनो ते आहे देवळी, जी की प्रत्येक किल्ल्याच्या दरवाजापाशी आपल्याला पाहायला दिसते. आणि ह्या साईडला बघू शकता इकडून पूर्णपणे बाहेरून येणाऱ्या शत्रूला दिसणार नाही अशा पद्धतीने काटकोनामध्ये हा दरवाजा बनवलेला आहे. तर बघू शकता दरवाजाचं आतील बाजू आहे ही.
तर मित्रांनो, आपण आता कल्याण दरवाजापाशी माझ्या मागचा व्ह्यू बघू शकता. समोर दिसतोय ह्यासारखी ह्या साईडला इकडं पार्किंग आहे, तिथं गाड्या लावल्यावरती. आपला आता आपण शेवटचा हा कल्याण दरवाजा पाहिलेला आहे, बघू शकता माझ्या मागे. आणि अजून एक.
तर मित्रांनो, हे कल्याण दरवाजा म्हणून ओळखले जाणारे आपल्याला दोन दरवाजा पाहायला भेटतात आणि पुणे दरवाजा म्हटले तर तीन दरवाजे पाहायला भेटतात जे की किल्ल्यावरती येणारे आहेत. तर कल्याण दरवाजाला प्रामुख्याने दोन दरवाजे आपल्याला पाहायला दिसतात, ज्या दरवाजांना कल्याण दरवाजा म्हणून ओळखले जाते. कल्याण दरवाजा पाहून आल्यावरती काही लोक इथं टाकीमधले पाणी काढत होते. पाणी पूर्णपणे स्वच्छ आहे, अजून पण या पाण्याचा वापर करताना दिसतात आपले.
समोर दिसणारा हा तलाव, याला हत्ती तलाव असे ओळखले जाते मित्रांनो. हा खूप असा मोठा आहे, जेणेकरून हत्तींना इथं बसण्याची व्यवस्था केलेली असावी. आणि ह्याच हत्ती तलावाच्या दिशेने आपण वरच्या साईडला गेले असता आपल्याला एक मंदिर पाहायला दिसते. तलावापासून पुढे चालत आले असता आपल्याला एक मंदिर पाहायला दिसते. त्या मंदिराच्या समोरील व्ह्यू बघू शकता, अशा पद्धतीचा आहे. आणि ह्या मंदिराचं नाव अमृतेश्वर म्हणून आहे. आतील भागात प्रवेश केल्यावरती आपल्याला समोर अशा प्रकारे मंदिर पाहायला दिसते. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मंदिर आहे. याच्या आजूबाजूला झाडे पण आहेत आणि आत जाण्यासाठी अशा पद्धतीने मंदिर हे आतील भाग बघू शकता, अशा पद्धतीचे मूर्ती आपल्याला समोर पाहायला दिसते. आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, जो की खूपच छान दिसतोय.